नमस्कार, या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मित्रांनो, आताच कोरेगाव हिंद केसरीचे मैदान पार पडलेले आहे आणि कोरेगाव हिंद केसरी दोन हजार चोवीसची मानकरी ठरलेली आहे नवीन जोडी, ती म्हणजे चिंचनेरचा लाडू आणि स्वराज यांना एक नंबर मिळालेला आहे. आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल हजर होते, त्यामधून काही विजयी ठरले तर काही पराजित झाले. आणि या मैदानावरीलच हे सर्व टॉपचे बैल पुढील कोणत्या मैदानावर आपणास दिसणार आहेत याच विषयी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे मैदान तेवीस तारखेला होत आहे. निमित्त आहे मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त. या मैदानाचे नाव असणार आहे कराड उत्तर केसरी. कराड उत्तर केसरी म्हणून हे मैदान होत आहे आणि हे ओपनचे मैदान असणार आहे. आणि या मैदानाचे पर्व दुसरे आहे. मागील वर्षी हे मैदान झाले होते, तर या मैदानाचे पर्व हे मागील वर्षी झाले आणि आता या मैदानाचे पर्व दुसरे असणार आहे. आणि या मैदानाचे ठिकाण आहे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे हे मैदान होत आहे. या मैदानाची विशेषता म्हणजे या मैदानावर बक्षिसे सर्व ही मोठमोठी आहेत आणि या मैदानावर येण्याचे आमंत्रण स्वतः आयोजकांनी बैल मालकांकडे सोपवलेले आहे. त्यामुळे या मैदानावर सर्व टॉपचे बैल येणारच आहेत. आणि दुसरी बाब म्हणजे मागील वर्षी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा या मैदानावरील एक नंबरचा मानकरी ठरला होता. मित्रांनो, या मैदानावर बक्षिसे कोणकोणती आहेत ते जाणून घेऊया. प्रथम क्रमांकास तीन लाखाचे बक्षीस आहे, द्वितीय क्रमांकास दोन लाखाचे आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी एक लाख असणार आहेत, चौथ्यासाठी पंच्याहत्तर हजार, पाचव्यासाठी पन्नास आणि त्यानंतर पंचवीस अशा प्रकारे बक्षिसे आहेत. आणि विशेष म्हणजे या मैदानावर गट पासला म्हणजे जी काही गाडी गट विजयी होईल त्या गाडीला चार हजार रुपये बक्षीससुद्धा देण्यात येणार आहेत. ही एक चांगली गोष्ट आहे या मैदानावर. आणि या मैदानावर आत्ता म्हणजेच कोरेगावला एक नंबरचा मानकरी ठरलेला लाडू हा सुद्धा बैल असणार आहे. आणि पुढे कोणकोणते बैल या मैदानावर येणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर यामध्ये बकासूरसुद्धा हा येणार आहे शंभर टक्के तेवीस तारखेच्या या मैदानावर. आणि तसेच भारत भारत सप्तहिंद केसरी भारत हा सुद्धा या कराड उत्तर केसरी या मैदानावर आपणास दिसणार आहे. त्यानंतर मथुरसुद्धा येणार आहे. मथुरला सुद्धा या कोरेगावच्या मैदानावर आमंत्रित केले आहे आणि तो सुद्धा या कराड उत्तर केसरी मैदानावर हजर असणार आहे. त्यानंतर नखऱ्या, कॉकटेल आणि वाघेरीचा लक्षा, पिस्टन, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि रणजित सर निंबाळकर यांचे बैल सर्जा, सुंदर व आता घेतलेली नवीन खरेदी साई हे तीनही बैल या तेवीस तारखेच्या मैदानावर आपणास दिसणार आहेत. त्यानंतर सोन्या आणि माणिक हे सुद्धा असणार आहेत, शंभूसुद्धा असणार आहेत आणि लक्की शेठ हा सुद्धा असणार आहे. तसेच बबनदादा लासुर्णे यांचा घरचा साज या तेवीस तारखेच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, या मैदानावर कॉकटेल आणि बकासूरच्या बाबतीत वैभव शेठ साळुंके यांनी सांगितलेले आहे की बकासूर हा नक्कीच कराड उत्तर केसरी या मैदानावर हजर असणार आहे, कारण या मैदानावर कोरेगावच्या बकासूरला आमंत्रण देण्यात आलेले आहे. आणि तसेच बबनदादा लासुर्णे हे सुद्धा आपला घरचा साज घेऊन येणार आहेत. भारत आहे आणि मथुरसुद्धा या मैदानावर आपणास तेवीस तारखेच्या दिसणार आहे. तसेच बरेचसे टॉपचे बैल येथे येण्याची शक्यतासुद्धा आहे, कारण बक्षिसेही येथे चांगली आहेत. प्रथम क्रमांकासाठी तीन लाखाचे आहे, तर गट पासला चार हजार रुपये देण्यात येणार आहेत. तर या मैदानावर सर्व टॉपचे बैल आपणास पाहावयास मिळणार आहेत. मित्रांनो, पाहूया या तेवीस तारखेच्या मैदानावर कोरेगावचा हिंद केसरीचा मानकरी लाडू हा सुद्धा असणार आहे आणि या मैदानावर सुद्धा खूप अटीतटीच्या लढती आपणास पाहावयास मिळणार आहेत, कारण या मैदानावर पुन्हा एकदा मथुर असणार आहे आणि पिस्टन पिस्टन या कोरेगावच्या मैदानावर हरला, तो सुद्धा या मैदानावर असणार आहे. शंभूसुद्धा कोरेगावच्या मैदानावर हरलेला या कराड उत्तर केसरीच्या मैदानावर असणार आहे. तसेच बकासूरसुद्धा असणार आहे. तर या कोरेगावच्या मैदानावर जे काही बैल हरलेले आहेत ते सुद्धा या मैदानावर सर्वच असणार आहेत. मागील वर्षी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याने एक नंबर केलेला होता या कराड उत्तर केसरी या मैदानावर आणि तो सुद्धा या मैदानावर हजर असणार आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणारच आहोत की या मैदानावर कराड केसरीच्या या बैलांचे पैरे कोणते असू शकतात याविषयी आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु आत्ता तरी सध्या सर्व या बैलांची चर्चा आहे या तेवीस तारखेच्या मैदानावर, कारण सर्व बैलांना या कोरेगावच्या मैदानावर आमंत्रित करण्यात आले आहे की कोरेगावच्या मैदानावर जे काही हे बैल आले होते त्यांना या कराड केसरी मैदानाचे आमंत्रण देण्यात आलेले आहे. त्यामुळे हे बैल तेवीस तारखेला आपणास नक्कीच पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, कोरेगावच्या मैदानावर बकासूर प्रेमींना जी काही खंत लागून राहिली ती नक्कीच या तेवीस तारखेच्या मैदानावर पूर्ण होणार आणि बकासूर नंबरमध्ये नाही तरी गुलालामध्ये तरी राहणार. जरी एक नंबर करता नाही आला तरी गुलालामध्ये राहिला तरी बकासूर प्रेमींना त्याचा खूप आनंद आहे. पाहूया या तेवीस तारखेच्या कराड उत्तर केसरी या मैदानावर बकासूरचा पैरा कोणता असू शकतो. तर मित्रांनो, पैऱ्याविषयी आपणास नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. धन्यवाद.